एचएम माता नऊ नमस्कार सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय श्री संदीप उगेसर अपर पोलीस अधीक्षक श्रीमती प्रीतू कुकर मॅडम आणि विटा विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री विपुल पाटील सर यांनी गणेशोत्सव व ईद ए मिलाद च्या अनुषंगाने पोलीस ठाणे हद्दीमध्ये सतर्क ग्रस्त करण्याबाबत तसेच गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्तींवर लक्ष ठेवण्याबाबत अवैध धंद्यावर कारवाई करण्याबाबत तसेच परवाना शस्त्र बाळगण्याच्यावर कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते त्याप्रमाणे विटा पोलीस ठाण्या हद्दीमध्ये विटा पोलीस स्टेशनच्या गुन्हे प्रकटीकरण अंमलदारांना तसेच बीट अंमलदारांना गस्त पेट्रोलिंग करून सदर बाबत कारवाई करण्याबाबत सक्त सूचना देण्यात आलेल्या होत्या त्या अनुषंगाने गुन्हे करून पथकाचे पोलीस अंमलदार आणि पोलीस उपनिरीक्षक विशाल येळेकर यांनी यांना गस्त करण्याबाबत सूचित करण्यात आले होते त्याप्रमाणे त्यांना तडीपारी सम प्रशांत उर्फ चिंगड्या गायकवाड हा नेवरी रोडने विटा शहराकडे येत असल्याबाबत पोलीस हेड कॉन्स्टेबल उत्तम माळी पोलीस कॉन्स्टेबल प्रमोद साखरे यांना माहिती मिळाली होती त्या अनुषंगाने नेवरी नका येथे सदर पथक गेले असता सिद्धिविनायक सृष्टी कमण्याजवळ हद्दपारीसम प्रशांत चिंगड्या गायकवाड हा आल्याचे दिसून आले आणि तो पोलिसांना बघून पळून जाऊ लागला सर गुन्हेकरण प्रकटीकरण पथकाने त्याला शितापेने पकडून त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे एक देशी बनावटीचे पिस्टल व एक गोळी मिळून जिवंत राऊंड काढतूस मिळून आलेला आहे त्याबाबत त्याच्याकडे सदर शस्त्र बाळगण्याचा परवाना असल्याबाबत विचारपूस केली असता त्याच्याकडे शस्त्र बाळगण्याचा परवाना मिळून आलेला नाही त्यामुळे सदर, सदर इस्मास दोन पंचा झडती घेऊन ओलिशनला आणून त्याच्यावर विटा पुरुषांनी येते आर्मॅक्ट प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे सदर तडीपार इसम प्रशांत गायकवाड यास सदर गुन्ह्यात अटक करून मान्य न्यायालयापुढे हजर केले असता त्याला दिनांक अठरा नऊ दोन हजार चोवीस पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे सदर इसम यास यापूर्वी मुंबई पोलीस कायदाक्रम कलम पंचावन्नप्रमाणे तडीपार करण्यात आले होते सदर इसम हा यापूर्वी आपल्याला दोन गुन्ह्यामध्ये पाहिजे आरोपी होता त्यास अटक करण्यात आलेली आहे सदरची कारवाई ही माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शाखाली महिला पोलीस निरीक्षक महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली बोगडे सायबर पोलीस ठाणे पोलीस उपरीक्षक विशाल पोळेकर महिला पोलीस पूजा महाजन आणि उदय प्रकटीकरण पथकाचे पोलीस हवालदार उत्तम माळी हेमंत तांबेवा महेश देशमुख अक्षय जगदाळे करण परदेशी किरण खाडे विलास मोहिते महेश सप्पा दिग्विजय कराळे प्रमोद साखरपे संभाजी सोनवणे विवेक साळुंके अजय पाटील यांनी सदर कारवाईमध्ये भाग घेतलेला आहे